काँग्रेस खासदार गौरव गोगोईंच्या पत्नी एलिझाबेथ यांच्यावर आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी आरोप केलाय की त्यांचा पाकिस्तानच्या I S आयशी संबंध आहे. आसामच्या लोकल मीडियानं बातमी केली आहे की गौरव गोगोईंच्या ब्रिटिश वंशाच्या पत्नी एलिझाबेथ दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा दरम्यान इस्लामाबादमध्ये राहत असताना पाकिस्तानच्या गुप्तचर संस्थेशी संबंधित असलेल्या एका Climate Development and Knowledge Network या एन जी ओमध्ये काम करत होत्या. दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये आसाममधील लोकल मीडियानं एलिझाबेथ पाकिस्तानच्या I S आयशी संबंधित असल्याची बातमी लावली होती. पण गोगाईंचा दावा असा आहे की या एन जी ओच्या पाकिस्तानच्या राजकारण्याशी, सरकारशी आणि I S I सोबत काहीही थेट संबंध नाही. हवामान बदलाशी संबंधित रिसर्च करणं आणि नॉलेज मॅनेजमेंट करण्याचं काम ही एन जी ओ करते, ज्यात एलिझाबेथ भारत, पाकिस्तान, नेपाळमधील संस्थेच्या कामावर देखरेख ठेवायच्या. त्यांची दोन हजार दहामध्ये गौरव गोगोईंशी भेट झाली. गौरव गोगोई हे सध्या आसाममधील काँग्रेसचे सर्वात मोठे नेते आहेत. आसाममध्ये येत्या दोन हजार सव्वीसच्या विधानसभा निवडणुकीत गोगाई काँग्रेसचे मुख्यमंत्रीपदाचे चेहरा असतील. याच कारणांमुळे त्यांना भाजप डॅमेज करण्याचा प्रयत्न करत आहे असं म्हटलं जातंय.